नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक भरती दोन हजार पंचवीस जे की एक जुलै ते आठ जुलै दरम्यान परीक्षा घेण्यात आली होती, त्याच परीक्षेचा या व्हिडिओमध्ये आपण संभाव्य कट ऑफ बघणार आहोत. आणि हा संभाव्य कट ऑफ मित्रांनो, मला व्हॉट्सअपला बरेच विद्यार्थ्यांनी त्यांचे मार्क सेंड केलेले होते, त्याच्याच आधारावरती हा कट ऑफ असणार आहे. यामध्ये एक दोन मार्काचा फरक असू शकतो. मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक भरती जाहिरात जवळपास दोनशे चौऱ्याऐंशी पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झाली होती आणि या पदांसाठी जवळपास एक लाख वीस हजाराच्या आसपास अर्ज हे आलेले होते. आणि या व्हिडिओमध्ये आपण कास्ट वाईज कट ऑफ बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थितरित्या बघून घ्या. तुम्हाला किती मार्क आलेले आहेत ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम ओपनचा कट ऑफ बघू. यामध्ये ओपनला जवळपास एक्क्याण्णव जागा होत्या आणि त्यासाठी आलेले अर्ज हे एकवीस हजार एकशे सत्तावीस होते आणि एका जागेसाठी जवळपास दोनशे बत्तीस कॉम्पिटिशन होते. बघा मित्रांनो, पुरुषांचा कट ऑफ हा एकशे ऐंशी ते एकशे पंच्याऐंशीच्या दरम्यान लागू शकतो आणि महिलांचा एकशे पंच्याहत्तर ते एकशे ऐंशी दरम्यान लागू शकतो. यामध्ये एक दोन मार्काचा फरक होऊ शकतो. पुढचा आहे O B C. O B सीला जवळपास बासष्ट जागा होत्या आणि त्यासाठी आलेले फॉर्म हे एकतीस हजार पाचशे सत्तेचाळीस होते आणि एका जागेसाठी कॉम्पिटिशन हे पाचशे आठ उमेदवारांचं होतं. पुरुषांचा कट ऑफ हा एकशे चौऱ्याहत्तर ते एकशे शहात्तरच्या दरम्यान लागू शकतो आणि महिलांचा एकशे बहात्तर ते एकशे चौऱ्याहत्तर दरम्यान लागू शकतो. पुढचा कट ऑफ बघू, एस सी. एस सी कास्टचा कट ऑफ मित्रांनो, यासाठी जागा जवळपास एकोणतीस होत्या आणि आलेले फॉर्म हे अठ्ठावीस हजार पाचशे एकोणपन्नास होते आणि एका जागेसाठी जवळपास नऊशे चौऱ्याऐंशी उमेदवार होते. बघा मित्रांनो, यासाठी खूप जास्त कॉम्पिटिशन आहे, जवळपास नऊशे चौऱ्याऐंशी एका जागेसाठी. याचा कट ऑफ मित्रांनो एकशे सत्तर ते एकशे बहात्तर हा पुरुषांचा जाऊ शकतो आणि महिलांचा एकशे अडुसष्ट ते एकशे सत्तरच्या दरम्यान लागू शकतो. यामध्ये एक दोन मार्काची तफावत होऊ शकते. पुढची कास्ट आहे एस टी. एस टीच्या जवळपास मित्रांनो तेरा जागा होत्या आणि त्यासाठी आलेले फॉर्म हे नऊ हजार एकशे चौसष्ट होते आणि एका जागेसाठी उमेदवार हे सातशे चार होते. पुरुषांचा कट ऑफ एकशे अडुसष्ट ते एकशे सत्तरच्या दरम्यान लागू शकतो आणि महिलांचा एकशे पासष्ट ते एकशे अडुसष्ट दरम्यान लागू शकतो.
पुढची कास्ट आहे एस सी बी सी. यामध्ये जवळपास एस सी बी सीला अठ्ठावीस जागा होत्या आणि आलेले फॉर्म हे सात हजार नऊशे चौऱ्याहत्तर होते आणि एका जागेसाठी उमेदवार हे दोनशे चौऱ्याऐंशी होते. पुरुषांचा कट ऑफ हा एकशे बहात्तर ते एकशे चौऱ्याहत्तर दरम्यान लागू शकतो आणि महिलांचा एकशे अडुसष्ट ते एकशे सत्तर दरम्यान लागू शकतो. एक दोन मार्काचा फरक होऊ शकतो. पुढची कास्ट आहे E W S. E W एससाठी जवळपास अठ्ठावीस जागा होत्या आणि त्यासाठी आलेले फॉर्म हे दोन हजार सातशे एकसष्ट होते आणि एका जागेसाठी जवळपास अठ्ठ्याण्णव एवढं कॉम्पिटिशन होतं. ई डब्ल्यू एसचा कट ऑफ पुरुषांचा एकशे सदुसष्ट ते एकशे सत्तरच्या दरम्यान लागू शकतो आणि महिलांचा एकशे चौसष्ट ते एकशे सहासष्टच्या दरम्यान लागू शकतो. मित्रांनो, पेपर होता तेवढा सोपा पण नव्हता. जनरल नॉलेज सोडलं तर गणित, बुद्धिमत्ता हे एवढं किचकट विचारण्यात आले होते की ज्या विद्यार्थ्यांनी पेपर सोडवला आहे त्यांनाच समजेल. तुम्हाला किती मार्क पडलेले आहेत ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. पुढची कास्ट आहे S B C. Cut off बघा, एका जागेसाठी जवळपास चारशे ब्याण्णव हे उमेदवार होते आणि जवळपास पाच जागा होत्या आणि आलेले फॉर्म हे दोन हजार चारशे चौसष्ट होते. पुरुषांचा कट ऑफ एकशे बहात्तर ते एकशे चौऱ्याहत्तर दरम्यान लागू शकतो आणि महिलांचा एकशे अडुसष्ट ते एकशे सत्तरच्या दरम्यान लागू शकतो. पुढची कास्ट आहे N T C. N T सीला जवळपास अकरा जागा होत्या आणि आलेले फॉर्म हे सहा हजार नऊशे अकरा होते आणि एकासाठी एका जागेसाठी उमेदवार हे सहाशे अठ्ठावीस होते. पुरुषांचा कट ऑफ एकशे चौऱ्याहत्तर ते एकशे शहात्तरच्या दरम्यान लागू शकतो आणि महिलांचा एकशे सत्तर ते एकशे बहात्तरच्या दरम्यान लागू शकतो. पुढची कास्ट आहे एन टी डी. बघा मित्रांनो, जवळपास एन टी डीला दहा जागा होत्या आणि त्यासाठी आलेले फॉर्म हे तीन हजार आठशे शहाऐंशी होते आणि एका जागेसाठी उमेदवार हे तीनशे अठ्ठ्याऐंशी होते. पुरुषांचा कट ऑफ एकशे बहात्तर ते एकशे चौऱ्याहत्तर दरम्यान लागू शकतो आणि महिलांचा एकशे अडुसष्ट ते एकशे सत्तरच्या दरम्यान लागू शकतो. पुढची कास्ट आहे व्ही जे ए. बघा मित्रांनो, व्ही जे एला जवळपास सात जागा होत्या आणि आलेले फॉर्म हे पाच हजार एकशे सत्तावन्न होते आणि एकासाठी एका जागेसाठी उमेदवार हे सातशे छत्तीस होते. पुरुषांचा कट ऑफ एकशे चौऱ्याहत्तर ते एकशे अठ्ठ्याहत्तर दरम्यान लागू शकतो आणि महिलांचा एकशे त्र्याहत्तर ते एकशे पंच्याहत्तर दरम्यान लागू शकतो. मित्रांनो, हा संभाव्य कट ऑफ आहे, यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. या परीक्षेचा निकाल चौदा ते पंधरा ऑगस्टच्या आत लागेल. तुम्हाला यामध्ये किती मार्क पडलेले आहेत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल.
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल पण जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी आपण वेळोवेळी परीक्षेसंदर्भात जे काही नवीन अपडेट असते आणि परीक्षेसंदर्भात जे काही स्टडी मटेरियल लागते ते आपण वेळोवेळी टाकत असतो, त्यामुळे आपल्या टेलिग्राम चॅनल पण जॉईन करून घ्या. भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.